Hello Phaltan, आवाज जनतेचा.
हॅलो फलटणकर, मी तुमच्यातलाच एक तुमचा मित्र इंद्रा तुमच्या सर्वांचं रोखठोकमध्ये स्वागत करतो. खूप झाले रील आणि खूप झाले जोक, आता गोष्टी होणार फक्त रोखठोक. तर आपल्याला भेटायला आलेले आहेत कुमारी राजिया मेहबूब मेटकरी, प्रभाग क्रमांक 9 मधून ते नगरसेविका पदासाठी उभे आहेत. तर नमस्कार,
नमस्ते नमस्ते.
आपलं रोखठोकमध्ये स्वागत आहे. तर मला एक विचारायचं आहे की तुम्ही नगरसेविका म्हणून त्या पदासाठी उभे आहात, ठीक आहे. तर तुमचं तुमच्या वॉर्डाला किंवा प्रभागाला घेऊन नक्की तुमचं दृष्टिकोन काय, म्हणजे तुमचं विजन काय?
माझं विजन असे आहे की माझ्या प्रभागाला स्वच्छ, सुरक्षित आणि आधुनिक प्रभागमध्ये बदलणे. त्यामध्ये रस्त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे, तसेच पाण्याची नीट व्यवस्था नाही आहे, महिलांसाठी जिम, लायब्ररी ह्या सुरक्षा नाही आहे. तर फिमेलसाठी CCTV coverage area, तसेच फिमेल जिम, लायब्ररी आणि waste management by scientific method हे माझे मुख्य कारण असेल व हेच विजन घेऊन मी पायाभूत सुविधा नीट करण्याचा प्रयत्न करेल.
तर तुम्ही एक मेडिकल स्टुडंट पण आहात, तर त्या दृष्टिकोनातून म्हणजे मेडिकल फील्ड या रिलेटेड घेऊन तुम्ही तुमचं काही विजन आहे का प्रभागाला घेऊन?
माझ्या प्रभागामध्ये खूप असे नागरिक आहेत जे ज्येष्ठ आहेत, त्यांच्यासाठी मी कॅम्प ऑर्गनाईज करेल. त्यामध्ये डोळ्यांची तपासणी, तसेच ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि बॉडी रिलेटेड जे काही समस्या असतील त्याच्याबद्दल कॅम्प असेल. तसेच आता जेनजी स्टुडंट जे आहेत त्यांच्यासाठी मानसिक तणाव खूप असतो, मग त्यांच्यासाठी आपण मेडिटेशनसारखे प्रोग्राम अरेंज करू व यूथ काउन्सिलिंग डे करूया. त्यामध्ये त्यांना एकदम रिलॅक्स फील होईल.
तर माझा शेवटचा प्रश्न आहे की एक नगरसेवक किंवा नगरसेविका म्हणून प्रभागासाठी ते तर काम करतच असतात, म्हणजे जसं रस्ते झाले, लाईट झाले, खड्डे झाले, या गोष्टी तर ते सॉल्व्ह करतातच, पण वैयक्तिकरित्या तुम्ही लोकांची किंवा तुमच्या वॉर्डमधल्या लोकांची कशी मदत करणार आहात?
माझ्या प्रभागमध्ये असलेले नागरिक त्यांनी मला कोणत्याही माध्यमातून जसे की व्हॉट्सअप या फोन कॉल्स ते त्यांच्या समस्या सांगतील, ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. तसेच आपल्या प्रभागामध्ये अशी पण काही महिला आहेत ज्यांना रोजगार नाही आहे, पण ते खूप कॅपेबल असतात की ते त्यांचं नॉलेज शेअर करायचं असतं, बट कोणताही प्लॅटफॉर्म अवेलेबल नसतो. तर त्याच्यासाठी मी त्यांना नक्कीच मान्यवरांच्या मार्गदर्शनातून गाईड करण्याचा प्रयत्न करेल. व यूथचा प्रश्न असा असतो की 12th नंतर ते कन्फ्यूज असतात की आम्ही कोणती फील्ड चूज करावी ॲज अ करिअर. मग त्यांना करिअर गायडन्स म्हणून मार्गदर्शन असे कॅम्प आम्ही आयोजित करू.
धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि नेमकी तुमचं तुमच्या प्रभागाला घेऊन काय दृष्टिकोन आहे हे आम्हाला आणि आमच्या दर्शकांना तुम्ही सांगितलं, याबद्दल खरंच खूप खूप आभारी. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागात, नवीन प्रभाग आणि नवीन उमेदवार.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या hello phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.